Law M H C E T दोन हजार चोवीस पंचवीससाठी तीन वर्षासाठी जी सी ई टीची परीक्षा घेण्यात आलेली, तर ती बारा आणि तेरा मार्चला झालेली आहे. तर आता त्या संदर्भानं त्याचा निकाल केव्हा लागेल किंवा थ्री इयरची जी काय ॲडमिशन प्रोसिजर आहे तर ती केव्हा चालू होईल, या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया. साधारणतः ही जी परीक्षा झालेली आहे ती बारा तेरा मार्चला झालेली आहे. तर गेल्या वर्षीचा जो निकाल आहे तो महिनाभराच्या आत लागलेला, तर याही वर्षी तशा पद्धतीनं निकाल लागू शकतो एका महिन्यामध्ये. ठीक आहे. आणि हा जर समजा आपण बारा तेरा एप्रिल किंवा पंधरा एप्रिलच्या आसपास निकाल पकडला तरीही त्यावेळेस जी काय त्याची ॲडमिशन प्रोसिजर आहे तर ते काही लगेच चालू होईल असं नाही आहे. कारण या ॲडमिशन प्रोसेसला जे थ्री इयर्सचे जे ॲपियर स्टुडंट असतात, म्हणजे जे थ्री इयर्स शिकत असतात, त्यांचा परीक्षा होणं गरजेचं आहे. परीक्षा होऊन त्यांचा निकाल लागणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा युनिव्हर्सिटीमधल्या, अगदी पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा मुंबई युनिव्हर्सिटी असेल, तर या युनिव्हर्सिटीच्या परीक्षा ह्या एप्रिल लास्ट वीक या फेब आपला May first week, May second week यामध्ये आहेत परीक्षा आहेत. त्यानंतर त्यांचा निकाल लागणार. साधारणतः त्यांचा निकाल पंचवीस दिवस किंवा तीस दिवस पकडा. ठीक आहे. पंचवीस ते तीस दिवसामध्ये निकाल लागला म्हणजे साधारण पंधरा जूनपर्यंत निकाल लागला किंवा सात आठ जूनपर्यंत निकाल जरी लागला तर तिथून पुढं म्हणजे त्यावेळेस सगळ्या युनिव्हर्सिटीचे निकाल लागणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या युनिव्हर्सिटी आहेत तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये जे पदवीचे जी कॉलेज आहेत, कारण पदवीवरनं बरेचसे वेगवेगळ्या पदवीवरनं लॉ सी ई टीसाठी थ्री इयर लॉ सी ई टीसाठी अर्ज करतात, तर त्यांचे सगळ्यांचे निकाल लागणे गरजेचं आहे. ते निकाल लागल्यानंतर ही जी ॲडमिशन प्रोसेस आहे, जी काय रजिस्ट्रेशन चालू होणार आहे तर ते चालू होणार आहे. साधारणतः पंधरा जून जरी पकडलं सगळ्या युनिव्हर्सिटीचं निकाल लागायला, तिथून पुढं आठ दिवसानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म चालू होतील. रजिस्ट्रेशन फॉर्मसाठी मुदत साधारण पंधरा दिवस दिली. ठीक आहे. तिथून मग साधारणतः हा जो कालावधी आहे तो पाच किंवा सात जुलैपर्यंत जाईल. आणि परत मग पहिलं राऊंड असणार आहे, दुसरा राऊंड असणार आहे, तिसरा राऊंड असणार आहे. अशा पद्धतीने म्हणजे जे काय स्पॉट राऊंड असेल किंवा कॉलेजमध्ये जो काय राऊंड असतो तर तो अशा पद्धतीनं त्याची जी काय प्रोसिजर असणार आहे. साधारणतः आपण धरून चालूया ही जी प्रोसिजर आहे, निकाल जर समजा ह्यांचे दहा जून पंधरा जूनच्या दरम्यान लागले जे थ्री इयर्सचे स्टुडंट आहेत तिथून त्यानंतरच ही जी काही आपली ॲडमिशन प्रोसिजर आहे थ्री इयरची तर ती चालू होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा ह्यांचं जे कॉलेज आहे, कॉलेज केव्हा चालू होईल, साधारणतः ह्या ज्या ॲडमिशन चालू झाल्यानंतर, ॲडमिशन प्रोसेस चालू झाल्यानंतर काही ठराविक दिवसानंतर हे तुम्हाला राऊंड सांगितले कशा पद्धतीने असतात, कसे असतात. ठीक आहे. त्यानंतर मग सगळे राऊंड झाल्यानंतर किंवा अगदी दोन राऊंड झाल्यानंतर सुद्धा कॉलेज चालू होतात. साधारणतः ऑगस्टमध्ये किंवा अगदी जुलै लास्ट वीकमध्ये सुद्धा क कॉलेजेस हे चालू होऊ शकतात. म्हणजे एक दोन राऊंड जरी झाला, काही ठराविक पहिला राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं तर त्या विद्यार्थ्यांचं ते ते कॉलेज प्रशासन चालू करतं. ठीक आहे. ते ते डिपेंड ऑन कॉलेज, काय कॉलेज तीन राऊंड झाल्यावर पण चालू करतं, काय कॉलेज एक राऊंड झाल्यावर कॉलेज चालू करतं, जे थ्री इयरवाल्याचं जे फर्स्ट इयर आहे ते, किंवा काही कॉलेज दोन राऊंड झाल्यावर सुद्धा चालू करतं. ठीक आहे. तर त्या कालावधीमध्ये अगदी तुमचं जुलै लास्ट वीक ते साधारणतः ऑगस्टमध्ये कॉल साधारणतः ऑगस्ट पकडून जाऊया आपण, ऑगस्टमध्ये कॉलेज हे चालू होऊ शकतं. तर त्या अनुषंगाने तुम्हाला सांगितलं निकाल हा महिन्याभराच्या कालावधीमध्ये लागेल आणि ही ॲडमिशन प्रोसिजर जून साधारणतः दहा जूननंतर चालू होऊ शकते आणि ह्या ज्या कॉलेज आहे तर ते साधारणतः ज ऑगस्ट पकडून चालू आहे तर ऑगस्टमध्ये चालू होऊ शकतं. ठीक आहे. हा एक अंदाज आहे. तर ह्या अशा पद्धतीने ही जी काय प्रोसिजर आहे तर ती होऊन जाईल. कारण ही जरी प्रोसिजर जरी असली तरी या अनुषंगाने साधारणतः गॅपच असतो आहे ॲडमिशन फॉर्म भरायची, म्हणजे रजिस्ट्रेशन चालू झाल्यानंतर त्याला म्हणजे त्याला कालावधी दिला जातो वीस दिवसाचा. पहिला राऊंड, सेकंड राऊंड ह्यांच्यामधला गॅप दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचा असतो. त्या अनुषंगाने हे जे काही कॉलेज केव्हा चालू होईल किंवा ॲडमिशन प्रोसिजर, निकाल ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. तर बघा हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण वाटला तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप करा. Thank you very much.